Chandur railway शहरामध्ये वाढलेल्या डेंग्यूचा प्रादुर्भाव तसेच अशुद्ध पाणी पुरवठ्याबाबत स्थानिक शिवसेना शहर प्रमुख स्वप्नील मानकर यांच्या नेतृत्वात स्थानिक नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच शहरात डुकरांची वाढती संख्या पाहता डुकरांचा तात्काळ बंदोबस्त न लावल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा शुक्रवारी देण्यात आला. चांदूर रेल्वे शहरामध्ये डेंग्यू तापाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्या शहराची आरोग्य व्यवस्था रामभरोसे चालू आहे असे दिसते. याशिवाय गेल्या वर्षभरापासून शहरामध्ये पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा होत नाही. अनेक वेळा तोंडी तक्रार करूनही सुस्त प्रशासनाला जाग आलेल्या नाही. एकंदरीत शहरामध्ये गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे, त्यामुळे साथीच्या रोगाची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय शहरामध्ये डुकरांचा मोठ्या प्रमाणात मुक्त संचार दिसत आहे. लोकांनी घेतलेले फळे, भाजीपाला व इतर खाण्याचे साहित्य गाडीला लटकवून ठेवले असता किंवा कापडी टिक्कीमध्ये ठेवले असता डुकरे त्याचा मनसोक्त आस्वाद घेत आहे. तसेच वस्तीमध्ये डुकरांचा रोडवर मुक्त संचार दिसत आहे, त्यामुळे दुर्घटना वाढलेल्या आहेत. तसेच लोकांच्या घरात सुद्धा शिरत असून साथीच्या रोगांना निमंत्रण देण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. या प्रकरणाची तात्काळ गंभीर दखल न घेतल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना शहर प्रमुख स्वप्नील मानकर, किशोर यादव, राजेंद्र मेटे, आशुतोष म्हसतकर, अरविंद बेलसरे, अर्पित देशमुख, राजेंद्र मोरे, शुभम देशमुख, संदीप जरे, राजेश चौधरी, अभिनव घोंगडे, गौरव शेडके आदींनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदनातून दिला आहे.
मुख्याधिकारी नगरपालिका यांना आज आम्ही शिवसेनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. चांदूर रेल्वे शहरामध्ये डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तसेच डुकरांचा हैदोस हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्यानंतर पाणीपुरवठा, वर्षभरापासून जो पाणीपुरवठा होता तो एकदम अशुद्ध आहे. त्यात चांडोकसुद्धा पाण्यामध्ये येत आहे, गढूळ पाणीपुरवठा होत आहे, त्यामुळे रोगाला आमंत्रण देण्याला कारणीभूत ठरत आहे. डेंग्यूचा प्रादुर्भाव हा जास्त करून पात्रेकर कॉलनी आणि इंदिरानगर या ठिकाणी भरपूर प्रमाणात होत आहे. त्याकरिता आम्ही आज निवेदन दिले की यांनी जनजागृती करावी, निव हे फिरवावी, मुनादी फिरवावी, त्याबरोबर सगळीकडे फवारणी करावी. तसेच डुकरांचा यांनी बंदोबस्त करावा, नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने त्याचा बंदोबस्त करावा लागेल. याकरिता आम्ही आज नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेले आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.